हे फक्त परत आपण निर्णय सांगू.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. सर्वांनी लक्ष देऊन ऐका. ही जी बीजेपी सरकार आहे, हे आपल्याला गुलाम बनवण्याचं काम चालू केलेलं आहे आणि आपण गुलाम होणार आहे काही वर्षामध्ये, अजून गुलाम होणार आहे. दुसरी गोष्ट अशी आहे, आता आपण 10 ते 15 वर्ष आपण युवा जे मुलं आहेत ते 50-60 वर्ष जगणार आहेत, त्यानंतर मरणार आहेत. पण आपली येणारी पिढी ही गुलाम होण्याचं काम पूर्णपणे चालू झालेलं आहे. सर्वांना एक विनंती आहे, सर्वांनी एकजुटीने आंदोलनाला सहकार्य करा. मुंबई व्हीटी स्टेशन असू द्या किंवा महानगरपालिकेचं कोणताही वार्ड असू द्या, सर्वांनी एकत्र येऊन हे आंदोलन केलं पाहिजे. आता बघा, हे जेवढे पण आपले समाजाचे लोक आहेत, हे सगळे दलित समाजाचे लोक आहेत, SC लोक आहेत, समाजाचे लोक आहेत. आज साफसफाईचे काम करणारे आहेत, त्याच्यामध्ये SC समाजाचे लोक आहेत. या सर्वांच्या पोटावरती लाथ देण्याचं काम चालू आहे आणि हे मनुस्मृतीच्या पद्धतीने हे काम सुरू आहे. आणि या बीजेपी सरकारचा खरोखर खूप मोठ्या प्रमाणात आपण निषेध केला पाहिजे. जर आपण निषेध नाही केला तर येणारी पिढी गुलाम होणार, हे लक्षात ठेवा. आता चेंबूर स्टेशनला जावा, घाटकोपर स्टेशनला जावा, पूर्ण जे धंदे लावतात ते सगळे SC आणि मुसलमान लोकांचे धंदे असतात. ते सगळे धंदे बंद करण्यात आलेले आहेत. तर म्हणजे सर्वात प्रथम यांनी आर्थिक जी परिस्थिती आहे त्याच्यावरती लात मारलेली आहे. या बीजेपी सरकारनी जी आपण कमाई आहे ती कमाई पूर्णपणे बंद करण्याचं काम या ठिकाणी सुरू केलेलं आहे. ग्लोबल टेंडर काढून एकाच व्यक्तीला 500 करोड रुपयाचं कॉन्ट्रॅक्ट द्यायचं आणि त्याला तो करोडपती ऑलरेडी आहे, त्याला अजून करोडपती बनवायचं काम हे लोक करत आहेत. पण या 500 करोड एका व्यक्तीला दिल्यानंतर हे जे गोरगरीब समाज हा कुठं जाणार, हा गोरगरीब समाज कुठे काम करणार, ह्यांचा यांना विचार पडलेला नाही. तर सर्वांनी एक ग्रुपनी येऊन सर्व संस्था मालकांना विनंती आहे, सर्व संघटनांना विनंती आहे की आपण सर्वांनी एकत्र येऊन हे आंदोलन असंच कंटिन्यू चालू, जोपर्यंत आपल्याला न्याय मिळत नाही तोपर्यंत हे आंदोलन आपल्याला कंटिन्यू करायचं आहे. आणि या आंदोलनासाठी मी स्वतः जेलमध्ये जायला तयार आहे, मी स्वतः जेलमध्ये जायला तयार आहे, लक्षात ठेवा. तुम्ही कधी पण बोला, आपल्याला आंदोलन आहे, मी तुमच्या समाजासाठी, आपल्या समाजासाठी, आपल्या लोकांसाठी, आपल्या जनतेसाठी मी जेलमध्ये जायला तयार आहे. एवढंच बोलून मी थांबतो. जय भीम.
खूप छान तुषार कदम. आता मित्र ऐका, आपण जी आतापर्यंत.